नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे ओसवालचं सोलर आहे. फिटिंग झाली आहे, पण फिटिंगमध्ये ज्या त्रुटी आहेत ते सांगतो मी. शेतकऱ्यांनी जाणीवपूर्वक लक्ष ठेवावं की सोलरवाले कसे फिट करतात आणि त्यांना वरून त्यांना पैसे देण्याची अपेक्षा पण असते, शेतकऱ्याकडून पैसे पण मागतात. इथं हा सपोर्टला इथं होल नव्हतं आलं तर त्यांनी फक्त इथं नट टाकला आहे वरती, इथं काहीच विषय नाही, म्हणजे हे काही काम नाही करणार, कारण हे पहा हे मोकळं ठेवलं आहे. तर त्यांचं असं म्हणणं मास्टर सपोर्ट आहे हा की त्याला होल म्हणजे इथं नसतं, फ्लेक्झिबल राहतो. ते कंपनीने कुणी तज्ज्ञांनी जर व्हिडिओ पाहिला तर खाली कमेंट करून सांगा बरोबर आहे का. दुसरी गोष्ट, जे हे वायरिंग आहे तर हे वायरिंग विदाऊट सपोर्टचे, म्हणजे ह्याला कंपनी वायर फिट करायला असे टॅग देत असते. याच्यामध्ये टॅग कुठे वापरलेले नाहीत, असे टॅग येतात, काही ठिकाणी वापरले तर असे टॅग देते. तर यांनी पिना मोकळ्या सोडल्यात, इथं ह्याला होल येतं फिटिंग करायला असे एकदम व्यवस्थित, कारण हे मोकळं सोडलं तर कोणी ओढू पण शकतं, काही पण करू शकतं, गुंतू शकतो. तर हे असं एकदम परफेक्ट फिट केलं तर व्यवस्थित राहतं. तर याच्यामध्ये बघा, जे फिटिंगचे मुलं आहेत त्यांनी इथं मोकळं सोडलं, इथं मोकळं सोडलं, ही सिरीज केली आहे, पण कुठेही टॅग नाहीत वापरले. दुसरी गोष्ट, हे वायर असे लटकणारेच ठेवले तिकडं पण, इथं पण पहा असे टॅग, जो हा वायरचा टॅग मारला आहे त्याला मोकळं आहे, असे एकदम फ्लेक्झिबल आहे, काय फक्त मारायचं म्हणून मारले. परत ह्याच्यामधले नट पण आहेत ना, हे नट हे फिटिंगचे लॉकचे नट असते, त्याचा एक नट तोडावा लागतो, कारण ही प्लेट चोरता येत नाही, फुल आवळून तोडली तर व्यवस्थित राहतं. तर काहीचे मी सांगितल्याच्या नंतर त्यांनी तोडले होते, एका एकाचे तोडले, पण काही लाईनचे तरी पण ठेवले. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये जो आर्थिंगचा रॉड आहे, हा आर्थिंगचा रॉड आहे, तर आपण त्यांना खड्डा करून द्यावा लागतो, पण ते खड्डा करूच तरी नाही थांबले. याच्यामध्ये फक्त त्यांनी सिमेंट अशा पद्धतीने टाकलं आहे की हे पहा, एक लात मार, हे सिमेंट असं केलं आहे आणि हा एक रॉड टाकला आहे फक्त, म्हणजे फोटोबाजी करतात, परफेक्ट व्हेरिफिकेशन वरून सोलारची कंपनी पण करत नाहीत. ह्या गोष्टी त्रुटीत आणि कोणी सांगत पण नाही. हे पहा, हे म्हणजे फक्त हे ठेवलं, व्यवस्थित फोटो काढला हा आणि झालं काम. म्हणजे आपण त्यांना गोणी, मटेरियल, सिमेंट सगळ्या गोष्टी दिल्याच्या नंतर पण अशा गोष्टी होतात. त्यांनी थांबायला पाहिजे एखाद्या वेळेस वाळू काही जर नसेल उपलब्ध तर. हा पण पहा एका लाथेमध्ये कसाही होतोय, फक्त फोटो आणि सगळ्या गोष्टी व्हेरिफिकेशन परफेक्ट करतात. आता पहा पहा, हे अशा पद्धतीने एकदम परफेक्ट फिटिंग केली जाते. ही गोष्ट चुकीची आहे, त्यांनी पण एकदम व्यवस्थित काम करणं गरजेचं आहे, त्यांना फिटिंग चार्जेस पण येतात. बाकी ओसवाल कंपनी ठीकठाक आहे, पाणी पण एकदम परफेक्ट आहे, तर चांगला हा 5च्या पंपाचं पाणी आहे. तुम्हाला हा रिव्ह्यू दिला. बाकीचा ह्याच्यानंतरची गोष्ट, हा ॲक्च्युली ओपनवरती फ्लो आहे. दाबावरती फ्लो किती येतो आणि किती डिस्चार्ज येतो हे मी कॅल्क्युलेट करून तुम्हाला पुढल्या रिव्ह्यूच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर कोणी ओसवाल सिलेक्ट करत असेल तर अवश्य करा, फक्त फिटिंग ही प्रॉपर केली पाहिजे. 5चा पंप आहे, अशा पद्धतीने स्ट्रक्चर फिट केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये फक्त फिटिंगचा इश्यू आहे, बाकी काही नाही. दुसरी गोष्ट, thanks for watching.